आज या ठिकाणी आमच्या मातृतुल्य असे या भागातील नगरसेविका आदरणीय श्रीमती अनुराधाताई गोरखे या आमच्या मातेचा वाढदिवस समारंभ आणि या वाढदिवस समारंभासाठी ज्यांचं मार्गदर्शन आपल्या सगळ्यांना लाभलं अशा आदरणीय गुरुवर्य गणेश शिंदे सर, खरं तर यांचं व्याख्यान, यांचं मार्गदर्शन चांगल्या प्रकारे या ठिकाणी झालेलं आहे.
हॅलो.
मी आल्यापासून एक पंधरा ते वीस मिनटं ज्या पद्धतीने त्यांनी मार्गदर्शन केलं हे ऐकण्यासाठी आम्ही सर्वजण खरं तर उत्सुक होतो. आणि दहावी आणि बारावी हे करिअर करत असताना आदरणीय गणेश शिंदे साहेबांचं मार्गदर्शन ऐकल्यानंतर तुम्हाला तुमची जी स्टेप भविष्यातली घ्यायची मला वाटतं ती खूप चांगल्या प्रकारे आपल्या सगळ्यांना समजलेलं आहे. आदरणीय आमदार अमितजी गोरखे खरं तर या पिंपरी चिंचवड शहराचं चांगल्या प्रकारे नेतृत्व करत आहेत. व्यासपीठावरतील आमचे भारतीय जनता पार्टीचे सगळेच नगरसेवक, ज्येष्ठ नेते, विरोधातले जे आमचे बाकीचे नेते आहेत ते पण या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर सगळ्यांची नाव घेत नाही कारण व्यासपीठ एवढं भरगच्च भरलेलं आहे आणि मला वाटतं बराच वेळ झाला हा कार्यक्रम चालला आहे. खरं तर आदरणीय मातोश्री गोरखेताईंच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना या भागाची डेव्हलपमेंट खूप चांगल्या प्रकारे होत आहे आणि आपण सगळ्यांनी पाहिलं आहे की त्यांचेच पुत्र आदरणीय आमदार अमितजी गोरखे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्याने म्हणजे आपल्या कार्याचा ठसा हा विधान परिषद असू द्या, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये असू द्या, चांगल्या प्रकारे खरं तर हे उठवत आहेत. एक आमदार कसा असला पाहिजे आणि युवकांनी त्यांच्याकडे पाहिले पाहिजे. खरं आहे खरं तर अमितजींचं तुम्ही कुठल्याही सोशल मीडियाच्या पेजवर जा, खूप चांगल्या प्रकारे युवकांसाठी ते मांडतात. महाराष्ट्रातल्या अनेक प्रश्नांसाठी ते खरं तर प्रश्न जे निर्माण झालेले आहेत ते सोडवण्याचं काम आदरणीय आमदार अमितजी गोरखे करत आहेत. आणि आता या ठिकाणी आपल्या सगळ्यांना माहिती की येऊ घातलेली महानगरपालिकेची निवडणूक ही काही दिवसावरती आलेली आहे. खरं तर तीन वर्ष आले महानगरपालिकेची बॉडी डिझॉल्व्ह झालेली आहे आणि मला सांगायला आनंद होतो की आमच्या ताई आमच्या ताईंचं म्हणजे आमच्या मातृश्रीचं काम खूप चांगलं आहे.
मी तुम्हाला या ठिकाणीच एक खरं तर घोषणा करतो अध्यक्ष नात्याने की या प्रभागामध्ये आत्ताच आदरणीय आमदारांचं माझं बोलणं झालं की मातोश्री आपल्या सगळ्यांच्या सेवेसाठी येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये रिंगणात असणार आहे आणि संपूर्ण भारतीय जनता पार्टी त्यांच्या ताकदीने त्यांच्याबरोबर असणार आहे. आणि मला वाटतं की निश्चित आदरणीय आमदार अमितजी गोरखे आणि आमच्या मातोश्री अनुराधाताई गोपरे गोरखे यांचं काम खूप चांगलं आहे आणि मला विश्वास आहे तेवढ्याच मताधिक्याने आपण सर्वच मंडळी परत आपण त्यांना काम करण्यासाठी महानगरपालिकेत पाठवणार आहे. अधिक न बोलता आमच्या मातोश्रींना आई तुळजाभवानीची प्रार्थना करतो की त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि आमच्यासारख्याला आशीर्वाद देण्यासाठी त्यांनी शंभरी पार करावी अशी सदिच्छा आणि शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
तुमच्या हस्ते एक सत्कार घ्यायचा आहे.